मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर अशा भयंकर अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. एकच वेळ होती, एकच ठिकाण आणि 10 सेकंदात 4 जीव गेले. काय आहे ती घटना, चला जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये एका मार्गाने बऱ्याच गाड्या येताना दिसत आहेत. यामध्ये बाईक, कार, ट्रक, डंपरचा समावेश आहे. अचानक मागून येणारा एक ट्रक पुढच्या डंपरला धडकतो. आता डंपरला धडक लागल्याने ड्रायव्हर गाडी सावरण्याचा प्रयत्न करतो, पण ते काही जमत नाही. त्यावेळी या डंपरच्या मार्गात एक कार येते. ही कारही त्या डंपरच्या खाली चिरडून डंपरसह फ्लायओव्हरवरून कोसळते. ज्या एका ट्रकमुळे असा अपघात झाला तो ट्रक तिथं थांबतो पण पेट घेतो. या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला आहे तर 8 जण जखमी झाले आहेत. हा भयंकर अपघात तामिळनाडूमध्ये घडला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
ஹலோ, ஏய் வண்டி எடுத்துட்டியா? நம்ம வண்டியை? நான் இங்க இருக்கிறேன், கண்ட்ரோல் ரூம்ல தான்.
கார் முன்னாடி.
ஓ, கார் இருக்குதுன்னு நினைக்கிறேன் நான்.